नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्युनियर क्लार्क भरतीसंबंधी दोन महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. बघा, पहिली जाहिरात आहे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ पाटकुळ संचलित शिवाजी हायस्कूल पाटकुळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील ही कनिष्ठ लिपिक या पदासाठी जाहिरात आहे. संस्था 100% अनुदानित आहेत. बघा, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक अर्थात ज्युनियर क्लार्क, पदसंख्या आहे 1, शैक्षणिक पात्रता BCom किंवा BA, प्रवर्ग आहे खुला प्रवर्ग, खुल्या प्रवर्गासाठी भरती आहे. बघा, पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीची वेळ 11 वाजता आहे आणि मुलाखतीसाठी स्वखर्चानं अर्जासह आवश्यक त्या डॉक्युमेंटसह हजर राहायचं आहे. बघा, ही ज्युनियर क्लार्कसाठी कनिष्ठ लिपिक यासाठी भरती निघालेली आहे शिवाजी हायस्कूल पाटकुळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील. चला दुसरी जाहिरात पाहूयात. आजची दुसरी जाहिरात आहे बघा, कनिष्ठ लिपिक कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील शिक्षण प्रसारक मंडळ शेटफळ संचलित माध्यमिक विद्यालय शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील दुसरी जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदासाठी भरती निघालेली आहे. बघा, पद आहे कनिष्ठ लिपिक, पदसंख्या आहे 1, शैक्षणिक पात्रता आहे HSC अर्थात 12वी आणि MSCIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. संवर्ग आहे SEBC किंवा OBC किंवा SC. पात्रताधारक उमेदवारांनी मुलाखतीसाठी अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने 4 एप्रिल 2025 रोजी ठीक 10 वाजता माध्यमिक विद्यालय शेटफळ, तालुका मोहोळ या ठिकाणी स्वखर्चानं उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, आज अशा पद्धतीने आपण ज्युनियर क्लर्क कनिष्ठ लिपिक पदाच्या शेटफळ तसेच पाटकुळ येथील जाहिराती आपण पाहिलेल्या आहेत सोलापूर जिल्ह्यातील. तर असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.